जय महाराष्ट्र मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा तुमच्या आपल्या हक्काच्या Apple Lifestyle Industries Limited मध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप सुंदर असं कलेक्शन दाखवणार आहे, जे सॅटिन सिल्क साड्यांचं असणार आहे. प्युअरच्या फॅब्रिकमध्ये हे सर्व कलेक्शन दाखवणार आहे. परंतु व्हिडिओमध्ये कलेक्शन दाखवता दाखवता मला तुमच्यासोबत काहीतरी डिस्कस सुद्धा करायचं आहे, कारण की बरेचसे लोक आपल्याकडे व्यापारी रोज डेली बेसिसवरती इथे येत असतात, व्हिजिट करत असतात आणि त्यांच्यासोबत जे बोलणं चालणं होतं त्याच्या थ्रू मला ज्या गोष्टी लक्षात आलेल्या आहेत तर त्या तुमच्यासोबत थोडं डिस्कस करायच्या आहेत. तर let's start. तर बघू शकता कलेक्शन खूप सुंदर आहे. बनारसी साड्यांचं हे कॉन्सेप्ट आहे आणि यात तुम्हाला खूप छान छान असे कलर ऑप्शन मिळून जाणार आहे. डिझाईन ऑप्शन बघू शकतात, खूप वेगवेगळे तुम्हाला डिझाईन सुद्धा मिळणार आहे. जरीचं काम केलेलं आहे सर्व साड्यांमध्ये आणि कलर ऑप्शन खूप छान छान असणार आहे. सोबतच पदरमध्ये खाली बघणार तुम्ही तर तिथं तुम्हाला टेसल्स वगैरे, हेवी टेसल्स वगैरे मिळून जाणार आहेत. तर अशा पद्धतीचं कलेक्शन तुम्हाला सुद्धा परचेस करायचं असेल तर Surat यावं लागेल, बरोबर. तर आजच्या व्हिडिओमध्ये मला तुम्हाला हे सांगायचंय की बरेचसे कपडा व्यापारी जे लोक Surat अजूनपर्यंत आलेले नाहीयेत आणि त्यांना Surat यायचं आहे, परंतु ते अशा लोकांना विचारतात ना की त्यांच्या आजूबाजूचे मोठे होलसेलर असतील, रिटेलर असतील, त्या लोकांना ते लोक विचारतात की मी Surat गेलं पाहिजे किंवा नाही गेलं पाहिजे पर्चेसिंग करण्याकरता. तर लोक त्यांना असं म्हणतात की सूरतमध्ये बऱ्याचशा प्रकारचे फ्रॉड होतात, सूरतमध्ये फसवणूक होते लोकांची, तर तुम्ही Surat जाऊ नका असं सांगितलं जातं. तर तुम्हाला एका एक्झाम्पलच्या मार्फत मी सांगू इच्छिते की कसं असतं. आता एक डॉक्टर असेल एका गावात, जर एक डॉक्टर आहे, त्याचा खूप मस्त चांगला बिझनेस सेट आहे, त्याच्याकडे खूप जास्त पेशंट येत आहे, बरोबर. तर त्याची कधीच इच्छा होणार नाही की त्यांच्या गावामध्ये दुसरा कोणीतरी डॉक्टर आला पाहिजे. कोणीतरी दुसरा डॉक्टर आला तर तो डॉक्टर लोकांना चांगली ट्रीटमेंट देणार, तर 50% कस्टमर त्यांच्याकडे जाणार. आणि किंवा असं सुद्धा होऊ शकतं की त्यांनी चांगली ट्रीटमेंट दिली तर सर्वच्या सर्व कस्टमर तिकडे चालले गेले आणि त्यांचा बिझनेस ठप्प झाला, बंद झाला, असं कोणालाही वाटत नाही. सेम गोष्ट अप्लाय होते कपड्यांच्या बिझनेसमध्ये. कपड्यांच्या बिझनेसमध्ये सुद्धा बरेचसे लोक वर्षानुवर्षांपासून काम करताय. आता त्यांनी एवढ्या वर्षांपासून काम केलेलं आहे म्हटल्यावरती खूप मेहनत करून बिझनेस सेट केलेला असतो आणि ते सर्व लोक सूरतमधूनच कपडा घेऊन जातात. परंतु ते असं तुम्हाला कधीही सांगणार नाही की सूरतमधून तुम्ही कपडा घेऊन जा, कारण की त्या लोकांना तुम्हाला काहीतरी घाबरवून ते तुम्हाला लोक असं फसवून टाकतात ना की ते तुम्ही लोक Surat येतच नाही. परंतु मी तुम्हाला एक गोष्ट सांगते की कपड्याच्या बाबतीत जर म्हटलं तर टेक्स्टाईल हब म्हणून सूरतला ओळखलं जातं आणि सूरतमध्ये सर्व प्रकारचे फॅब्रिक बनतात. बेस फॅब्रिक असलं तर त्यात तुम्हाला कॉटन, लिनन, जॉर्जेट, सिल्क सर्व प्रकारचे, असं कोणतंच फॅब्रिक नाही जो सूरतमध्ये बनत नाही. तर सूरतमध्ये सर्व प्रकारचे फॅब्रिक इथे बनतात. फॅब्रिक बनल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला कुर्ती पाहिजे, साडी पाहिजे, सर्व प्रकारचे वेगवेगळे रेडीमेड गार्मेंट्स बनवले जातात. ते लेडीज असो, जेंट्स असो, चिल्ड्रन वेअर असो, सर्व काही सूरतमध्ये बनवलं जातं. आणि त्यानंतर ते सूरतच्या थ्रू ऑल ओव्हर इंडियामध्ये एक्सपोर्ट केलं जातं, इंडियाच्या बाहेर सुद्धा एक्सपोर्ट केलं जातं. तर एवढे सर्व लोक सूरतमधून कपडा घेऊन जाताय, कारण की सूरतमध्येच कपडा बनतो, तर तो तुम्हाला स्वस्त भावात योग्य दरामध्ये सूरतमध्येच मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत Surat आलेले नसणार तर एकदा तुम्हाला Surat नक्की आलं पाहिजे, कारण की Surat आल्याशिवाय तुमचं काम होणारच नाहीये. तुम्ही जर कपड्यांचा बिझनेस सक्सेसफुली करू इच्छिता तर तुम्हाला सूरतमध्ये यावंच लागेल. आणि सूरतमध्ये भरपूर असे व्यापारी आहेत की जे जेन्युननेसने प्रामाणिकपणे काम करतात. आता 20% लोक असे असतात की 20% लोकांमध्ये कोण येतं की जे लोक फ्रॉड करतात, बरोबर. 80% लोक प्रामाणिकपणे काम करताय, परंतु 20% लोक असे आहेत की जे लोक फ्रॉड वगैरे असं करत असतात. तर त्यामध्ये फसवण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. ते लोक कोण असतात तेही सांगते. हॉटेलवाले, डीएल, ब्रोकर, दलाल लोक, ऑटोवाले, हे सर्व लोक, रस्त्याने चालणारे लोक, तर हे सर्व लोक जे असतात ते तुमची फसवणूक करतात. तुम्हाला म्हणतात की चला एका फॅक्टरीमध्ये तुम्हाला घेऊन जातो आणि तिकडे त्या लोकांचं ऑलरेडी कमिशन फिक्स असतं, तर तुम्हाला जे आहे रेट्स जास्त अव्वाच्या सव्वा लावून तुम्हाला माल विकला जातो आणि त्यानंतर तुमच्या खिशातून ते पैसे काढून घेतले जातात आणि मग नंतर त्या लोकांना त्यांचं कमिशन तर मिळून जातं. आणि नंतर तुमच्यासोबत जर काही फ्रॉड होत असेल तर तुम्ही काहीच करू शकत नाही. तुम्ही त्या रोडावरच्या चालणाऱ्या लोकांना ओळखत नाही, तुमचं डीएल ब्रोकर सोबत काही कनेक्शन नसतं, नंबर नसतो, काहीच नसतं, तर नंतर तुमची फसवणूक होते, तर त्यावेळेस तुम्ही काहीच करू शकत नाही. तर अशा वेळेला तुम्हाला करायचं काय असतं की ज्या लोकांचे तुम्ही व्हिडिओ बघून कुठेही पर्चेसिंग करण्यासाठी जात असाल तर तुम्ही एवढ्या दुरून महाराष्ट्रातून जर येत असणार तर महाराष्ट्रातून सूरतपर्यंत तुम्ही एकटे आले ना, तर मग तुम्हाला तिथून दुकानापर्यंत येण्यासाठी कोणीतरी का हवंय? तुम्ही एकटे येऊच शकतात की, किंवा तुम्हाला एकटं नसेल यायचं तर नंबर दिलेला असतो स्क्रीनवर, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करून डायरेक्टली येऊ शकतात, बरोबर. इथे आपल्याकडे पिकअप आणि ड्रॉपची फॅसिलिटी ह्यासाठी दिलेली आहे की तुमच्यासोबत सूरतमध्ये काही फ्रॉड नाही झाला पाहिजे, त्याच्यामुळे तुम्ही डायरेक्टली इथे या, म्हणजे इथे या किंवा कुठेही तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही कोणत्या मेडिएटरच्या थ्रू जाऊ नका. तुम्ही डायरेक्टली तुम्हाला जिथे पर्चेसिंग करायची असेल तिथे कॉल करून जाऊ शकता आणि डायरेक्टली व्हिजिट करा. म्हणजे काय की तुम्हाला फॅक्टरी रेटमध्ये सर्व काही वस्तू अवेलेबल होतील, तुमच्यासोबत फ्रॉड होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये हे सर्व तुम्हाला सांगण्याचं मागचं कारण हे होतं की बरेचसे लोक आपल्याकडे व्हिजिट करतात आणि ते लोक ही कंप्लेंट घेऊन येतात की फ्रॉड झाला, असं झालं, तसं झालं, म्हणून मी हे सर्व सांगत होती. तर कलेक्शन जर आवडलं असेल तर कॉमेंटमध्ये नक्की सांगा की कलेक्शन कसं वाटलंय. या व्यतिरिक्त दुसरं काही कलेक्शन तुम्हाला बघायचं असेल तर ते सुद्धा मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. शिवाय हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय कॉमेंटमध्ये तुमची लोकेशन सुद्धा मला कळवा, जेणेकरून मला आयडिया येईल की तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कोणतं कलेक्शन दाखवायचंय. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन कलेक्शन सोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र. Thank you so much.